खुशखबर, खुशखबर, खुशखबर! संगमनेर शहरात आम्ही घेऊन आलो आहोत 200+ शाखा असलेलं मोबाईल शोरूम म्हणजेच माय फोन मोबाईल गॅलरी. आमच्या स्टोअरला भेट द्या आणि मिळवा गिफ्ट. आम्ही देत आहोत ऑफरचा पाऊस. कोणताही जुना मोबाईल घेऊन या आणि घेऊन जावा नवीन 5G मोबाईल. तसेच मोबाईलवर कॅश डिस्काउंट, बँक कॅशबॅक व EMI offer आणि असेसरीजवर मिळवा 20 ते 50% डिस्काउंट. आणि हो, विशेष म्हणजे ऑनलाईन पेक्षा स्वस्त मोबाईल. तर मग आजच भेट द्या माय फोन मोबाईल गॅलरीला आणि खरेदीचा आनंद लुटा. आमचा पत्ता: संगमनेर बसस्टँड जवळ, अकोले बायपास रोड, संगमनेर, पोलीस कॉलनीच्या समोर. संपर्क 7972720870 तसेच 7972097656.